रामकृष्ण हरी मंडळी, आजचा व्हिडिओ हा संगमनेर प्रकरणातील घोलेवाडीतला शेवटचा व्हिडिओ. व्हिडिओ बनवण्याचं कारणसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे की काल सोशल मीडियावर बघितलं की वेळ प्रसंग आली तर संग्राम बापू त्या नथुराम गोडसेवर कीर्तन करणार, हा असं ऐकलं, त्याची शहानिशा केली, त्याबद्दलची माहिती काढली आणि म्हणून आज माझ्या पूर्ण महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राच्या बाहेरच्या सबंध वारकरी संप्रदायासाठी, वारकऱ्यातल्या सर्व पाईक लोकांसाठी, आमच्या वारकऱ्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. हा फार महत्त्वाचा व्हिडिओ, शेवटपर्यंत ऐका, याचं मर्म लक्षात घ्या. हा व्हिडिओ आपल्याला ऐकल्याच्या नंतर तुमच्या प्रतिक्रियामुळं मी इथपर्यंत बोलण्याचं धाडस केलेलं आहे, कारण कुणीतरी बोललं पाहिजे. कारण हा संप्रदाय काही आजकालचा नाही आहे. विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी या संप्रदायाचा पाया रचला, ज्या संप्रदायाचा कळस म्हणून जगद्गुरू तुकोबाराय झाले. हा संप्रदाय काही सामान्य नाही आहे, आयऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्यांनी तयार केलेला हा संप्रदाय नाही आहे. म्हणून या संप्रदायाच्या काही नियमावली आहेत, संप्रदायाच्या काही आचारसंहिता आहेत. त्या आचारसंहितेच्या बाहेर जाऊन जर कोणी या वारकरी संप्रदायाचं पांघरून घेऊन जर कोणी करत असेल तर तो वारकरी संप्रदाय कदापि खपून घेणार नाही. मला दुर्दैव सांगावं असं दुर्दैवाने म्हणावं लागतं की वारकऱ्यांनी लॉकडाऊनमध्ये थोडंसं काय वारकऱ्याला विश्रांती मिळाली, 50-50 संघटना काढल्या होत्या वारकऱ्याच्या. महाराज भेटणं एवढ्या संघटना झाल्या होत्या त्यांना पदं द्यायला. मग या संघटना आज गेल्यात कुठं? की ज्या कीर्तनाच्या माध्यमातून, वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून ज्ञानोबाराय तुकोबारायचा त्या ठिकाणी जय जयकार व्हायला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार त्या वारकरी संप्रदायातून निघाले पाहिजे, तर त्या वारकरी संप्रदायामध्ये नथुराम गोडसेचं उदात्तीकरण करण्याचा काही प्रयत्न करतायत, तर त्याच्याबद्दल या ज्या काढलेल्या संघटना आहेत, ह्याचे जे पदाधिकारी आहेत, हे गावापासून तर फार मोठ्या लेवलपर्यंत यांची साखळी झालेली आहे. तालुका जिल्हा अध्यक्षन, तालुका अध्यक्षन, ग्राम गावातल्या लेवलला अध्यक्षन, राज्य अध्यक्ष, कुठं गेल्या आपल्या संघटना? तर इथून पुढं जर अशी काही जर कोणी करायला लागलं तर माझी विनंती आहे, वारकरी संप्रदायाची आचारसंहिता आता इथून पुढं ठरवणं गरजेचं आहे. कारण आता सोशल मीडियाचा जमाना आहे, एक चुकी पूर्ण संप्रदायाला त्या ठिकाणी खालीमान घालायला लावते. तर इथून पुढं वारकरी संप्रदायाच्या काही आचारसंहिता, काही नियमावली तयार झाल्या पाहिजे. त्यासाठी माझी विनंती आहे. मी काही लहान तोंडी मोठा घास घेतोय माहीत आहे, पण मला एका गोष्टीचा आनंद वाटला की या वारकरी संप्रदायातल्या महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज कीर्तनकारांनी, खूप मोठे महात्मे आहेत की ज्यांनी मला फोन करून सांगितलं की तुम्ही खूप मोठं धाडस केलं आहे, आम्हालाही बोलावं वाटतंय पण आम्ही बोलू शकत नाहीत. ठीक आहे म्हटलं, जर बळीचा बकरा मीच होत असेल तर काय हरकत आहे, पण चांगल्या कामासाठी होत असेल तर मला त्याचं नक्की स्वाभिमान राहील. तर संग्राम महाराजांना माझी विनंती आहे की नथुराम महाराज गोडसेवर कीर्तन पूर्ण त्या ठिकाणी करेल अशी मी बातमी ऐकली, ही खरी का खोटी याची शहानिशा करण्यासाठी मग मी खोलावर गेलो. मग त्यावेळेस असं लक्षात आलं की एका पत्रकाराने, एका यूट्यूब चॅनलच्या एका संपादकाने म्हणा, संग्राम महाराजाला प्रश्न विचारला की तुम्ही नथुराम गोडसेचं उदात्तीकरण का करताय? तर त्यांनी सांगितलं की ही गोष्ट याचं आत्मचिंतन करायला लावायचं होतं त्या पुढच्या राजकीय नेत्याला. मी नावही घेणार नाही त्या राजकीय नेत्याला, आपल्याला मोठंही करायचं नाही.
परंतु त्याला चिंतन करायला नथुराम गोडसेचं काय, तर त्याचा काय संबंध आहे? तर त्याने गोळ्या घातल्या कोणाला? महात्मा गांधींना. अहो, ज्या नथुराम गोडसे कृतीशून्य माणूस, खुनी आहे, त्या माणसाचं उदात्तीकरण बापू तुम्ही नाही करायला पाहिजे. आणि याच्यासाठी संप्रदायाने तुम्हाला जाब विचारणं गरजेचे आहे. आज संप्रदायाचा कोणी मालक नाही असं वाटायला लागलं का? का आपण जो येईल तो, जसं आज मी असो किंवा कोणी असो, इथून पुढं आपल्या सगळ्यासाठी एक नियमावली असली पाहिजे. वारकरी संप्रदायाची विचारधारा, वारकरी संप्रदायाची परंपरा, कमीत कमी आपल्याला वारकरी संप्रदायाचं नाव मोठं नाही करता आलं तरी चालेल, पण त्याचं नाव कमी होईल असं तरी वागायचं नाही, इथून पुढं लक्षात ठेवा. त्यावेळेस संग्राम बापूने दिलेलं उत्तर आहे का, म्हणजे मुद्दा बाजूला जायला नको. संग्राम बापूने असं उत्तर दिलं की मी नथुराम गोडसेवर अभ्यास करतोय. हे वाटलं पाहिजे. तो अभ्यास करण्याचा विषय आहे का नथुराम गोडसे? अरे तुम्ही जर म्हणला असतात मी शहीद भगतसिंगांच्यावरती अभ्यास करतोय, राजगुरू चंद्रशेखर यांच्यावर अभ्यास करतोय, आवडला असता आम्हाला. आणि काय तर म्हण त्याचा कोणी, अहो नारदीय कीर्तनाची आणि वारकरी कीर्तनाची खूप मोठा फरक आहे. ते चारुदत्त महाराज आपले त्या नारदीय कीर्तन करतात, त्याच्या दोन तास ते चारुदत्त आपले मांडत असतील नथुराम गोडसेला. तुम्ही नाही मांडू शकत महाराज. तुम्हाला हे अधिकारही कोणी दिला नाही, कारण हे वारकरी संप्रदाय, ही वारकरी संप्रदायाची पवित्र गादी आहे. या गादीवरून कोणाचं उदात्तीकरण करू नका. करायचं असेल अभ्यासच करताय तुम्ही, मला आवडलं की तुम्ही अजूनही अभ्यास करताय, नाही तर महाराष्ट्रातल्या 90% कीर्तनकारांनी अभ्यास करणं बंद केलं आहे. हा कशाला करतील? तीन तीन अभंगावर चांगले कीर्तनं बसलेत ना त्याचे, तीन तीन अभंगावर चांगले कीर्तन बसलेत. आणि एका एका अभंगावर महाराष्ट्र गाजवणारे कीर्तनकार महाराष्ट्रात आहेत. बरं झालं त्यांना तीन कीर्तन, ते अभ्यास करत नाहीत, पण तुम्ही करताय, आनंदाची गोष्ट आहे. पण या नथुराम गोडसेवर अभ्यास करण्यापूर्वी तुम्ही किंवा माझ्या सगळ्या वारकऱ्याला विनंती आहे की आपण ज्ञानोबाराय तुकोबारायच्या जीवनावर, आमच्या महामानवाच्या जीवनावर अभ्यास केला तर तो अधिक सोयीस्कर ठरेल. राज्यघटनेचा अभ्यास करा, सर्व गोष्टीचा अभ्यास करा आणि सर्व धर्म समभाव हा नाही. अहो आता तुकोबारायचे ज्ञानोबारायचे प्रमाण देऊन तुम्ही स्पष्ट करायला काही वाक्य करतायत, पण ते अभंग पूर्ण प्रमाण जर द्यायचे असेल तर गाथा ज्ञानेश्वरी पूर्ण वाचावी लागेल, त्याच्यात कळेल ना. याता याती धर्म नाही विष्णुदासा, हा अभंग कोणाचा आहे का? आपला आहे का? हा संतांनी लिहिलेला अभंग आहे ना. याता याती धर्म म्हणजे जात वीत काही नाही आणि धर्मसुद्धा विष्णूच्या दासांना नाही, ही परंपरा संप्रदायाने दिली. आणि अजून राहिला प्रश्न हिंदुत्वाचा, कडवट आणि कट्टर हिंदू आम्ही पण आहेत. ज्यावेळेस हिंदू धर्मावर काही गोष्ट येईल ना त्यावेळेस आम्ही पुढं असू आणि नुसतं बोलत नाहीत तर करणारेसुद्धा आहेत, एवढं लक्षात ठेवा. आणि जर हिंदूचा प्रचार, वारकरी संप्रदाय हा हिंदू प्रेरक आहे ना, वारकरी संप्रदायाची भूमिकाच हिंदुत्वासाठी आहे, पण मग त्याचा काय राजकीय पक्षाचा अजेंडा घेऊन वारकरी संप्रदायात येऊन मिरवायचा नाही आहे. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा. अभ्यास करताय चांगली गोष्ट आहे, पण त्या नथुराम गोडसेवर अभ्यास करण्यापेक्षा वारकरी संप्रदायाचा अभ्यास करा, एवढं सांगतो. बस, आपल्याला हे प्रकरण वाढवायचं नाही, थांबलं पाहिजे म्हणून बोलायचं धाडस केलं. अपेक्षा नाही, इच्छा नाही, पण तरी बोलावं लागतंय. तुर्तसा थांबतो. आणि हो, आज माळ बाहेर काढली त्याचं कारण आहे, एक आमचा भाऊ आहे, तो प्रत्येक व्हिडिओला माझ्या कमेंट टाकली की तुमची माळ बाहेर काढा, माळ अशी बाहेर ठेवा. नक्कीच, आणि माळ बाहेर काढली पाहिजे. माळ आम्ही स्वाभिमानी वारकरी, पण उगाच माझी एरवी माळ बाहेर असते, पण व्हिडिओ काढताना मी मध्ये ठेवली होती, उगाच लोकांना वाटू नये की माळ काढून. आम्ही माळच बाहेर काढून ठेवतो, कारण आम्हाला स्वाभिमान आहे. आणि एक बोलू, माळ का बाहेर काढायची माहीत आहे भावा? चांगलं सांगितलं, सल्ला दिलास, ऐकलं आहे मी. माळ का बाहेर काढायची माहीत आहे? <laughs> कारण 2-3 ग्रॅमचे लॅकेट घालणार असं बाहेर काढून चालतं. आपण माळ घातली, ज्ञानोबाराय तुकोबारायच्या विचाराच्या पांडुरंगाची माळ आहे. एक वाक्य बोलतो आणि थांबतो. सोन्याची चेन किंवा लॅकेट घालायला नाही, माळ घालायला लायकी लागते. आणि म्हणून ती लायकी आम्ही ज्ञानोबाराय तुकोबारायच्या विचारानं प्राप्त केलेली आहे. म्हणून आम्ही माळकरी आहेत, वारकरी आहेत, धारकरी आहेत. आणि म्हणून ही माळ आता बाहेर काढलेली आहे, बाकी दुसरं कारण काही नाही. आणि पुन्हाच एकदा बापू, तुम्हाला जर माझा राग आला असेल तर तुमची माफी मागतो, परंतु असं करू नका. आणि आपला संप्रदाय गुण्या गोविंदाने खूप मोठा करूया. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत, देशामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्येसारखे भीषण प्रश्न आहेत, याच्यावर बोला. समाज प्रबोधनाचं प्रभावी साधन म्हणजे वारकरी कीर्तन, याच्यावर आपण बोलावं एवढी अपेक्षा करतो, थांबतो. जर वाटलं असेल मी चांगलं बोललो आहे, चांगल्या पद्धतीनं बनवलं आहे, तर मला नक्की या व्हिडिओच्या शेवटी कमेंट करा. कारण आपण पण का हे यूट्यूब चॅनल ज्याच्यासाठी काढलं आहे की याच्यामध्ये गोष्टी होत आहेत, पण का, बट व्हाय या वाक्यावर आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातल्या अनेक घडामोडी त्या ठिकाणी बघायच्यात. मी रोज आपल्यासमोर एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुमच्यापर्यंत रोज नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. एवढं बोलतो, थांबतो. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.